कोल्हापूर शहराच्या सांस्कृतिक वारशाचं प्रतीक असलेल्या संगीत सूर्य keshavrao bhosale natyagruहाचं बांधकाम महापालिका अधिकारी आणि ठेकेदारांच्या मनमानी कारभारामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलंय. हे काम लवकरात लवकर आणि उच्च दर्जाचं पूर्ण व्हावं यासाठी खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांनी स्वतः पुढाकार घेत आज नाट्यगृहाची सविस्तर पाहणी केली. त्यांनी महापालिका अधिकारी आणि ठेकेदारांना कडक सूचना देत कामाला गती देण्याचे निर्देश दिले. रंगभूमी दिना दिनाच्या निमित्तानं कोल्हापूरच्या रंगकर्मी आणि कलाकारांनी नाट्यगृहाच्या प्रांगणात विविध कला सादर करून रखडलेल्या कामाकडे प्रशासनाचं लक्ष वेधलेलं होतं. कलाकारांच्या या सादरीकरणाचं तात्काळ दखल घेत खासदार शाहू महाराज यांनी नाट्यगृहाची प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणीवेळी महापालिका आयुक्त, वास्तुविषयक अभि अभियंते, ठेकेदार प्रतिनिधी आणि रंगकर्मी उपस्थित होते. पाहणीनंतर खासदार शाहू महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत keshavrao bhosale natyagruहात महापालिका अधिकारी, ठेकेदार आणि रंगकर्मी यांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत कलाकारांनी कामाच्या दर्जाबाबत गंभीर आक्षेप नोंदवले. ध्वनी यंत्रणा, प्रकाश योजना, आसन व्यवस्था आणि रंगमंचाच्या मजबूतीकरणात त्रुटी असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं. तसेच काही तांत्रिक सुधारणा सुचवल्या.
निर्णय म्हणजे आपल्याकडे आपल्याला क एक जनरल पाहणी क करायचीच होती, का काम कुठपर्यंत आलं आहे ती आता बघितलं आहे. आता त्यातल्या त्यात समाधानकारकच म्हटलं पाहिजे, कारण इथं क्वालिटी वर्क शेवटी पाहिजे आपल्याला. आणि नगरपालिका महानगरपालिकेने आपल्याला सांगितलं आहे आत्ताच मॅडमनी की सत्तावीस मार्चपर्यंत इथलं काम पूर्ण होईल. नाही, आता त्याचा विचार झाला की अशा जुन्या वास्तू ज्या जेव्हा एवढं जळून खाक होतात पहिले, तर त्या त्याच्यात पुन्हा एकदा मूळच्या स्वरूपात यायला जरा टाईम लागतोच आहे. केशवराव भोसलेसाठी सांगण्यात आलं आहे आपल्याला पूर्वीपासून आत्ताही सुद्धा की इथं एक पैसाही शासनाकडनं कमी पडणार नाही.
या बैठकीनंतरही झालेली बैठक सकारात्मक आणि सफल झाली असल्याची प्रतिक्रिया अभिनेता आनंद काळे यांनी दिली आहे.
पण मुद्दा जो आमचा होता किंवा इतके दिवस आम्ही त्याच्यासाठी जे लढत होतो ते की तीन तीन महिने झाले तरी इथे कामच होत नाही आहे किंवा माणसंच कामाला नाही आहेत असं नको. हे आम्हालाही माहिती आहे की ते एका वर्षात होणार नव्हतं, पण आम्ही मुद्दाम धरून ठेवलेलं होतं की एक वर्षात आम्हाला पाहिजे तर कुठेतरी दीड वर्ष दोन वर्षामध्ये ते थिएटर आम्हाला उपलब्ध करून मिळेल. त्याच्या क्वालिटीच्या संदर्भात म्हटलं तर आता प्रसादी आहे, किरणी आहे, आमच्यातलं कोण ना कोणतरी सुनील आहे, प्रत्येक दिवशी कोण ना कोणतरी आमचं इथे उपस्थित आहे आणि त्याचे जे काही अपडेट आहेत ते ग्रुपवरती टाकले जातात. हे सगळं आंदोलन करण्यामागे जे दादांनी सांगितलं की दरवेळेला आंदोलन करावं लागतं असा असा भाव नाही आहे.
कुठल्याही गोष्टीमध्ये ते आडवं पडून बंद करायचं हेही नाही आहे. आम्ही उलट सगळ्यांना सांगतोय की कुठले तरी मागचे मुद्दे काढून रिव्हर्स गिअर टाकून त्याला खीळ बसवू नका, पुढे जात राहूया. काही गोष्टी पुढे मागे होतील, that is okay, पण लवकरात लवकर रंगमंच आम्हाला वापरण्यासाठी मिळावा एवढी एकच आमच्यातली भावना आहे. आमचे काहीही गैरसमज नाही आहेत किंवा कुठल्याही गोष्टीबद्दल खूप मोठा आक्षेप नाही आहे. फक्त लवकरात लवकर आणि ज्या रिक्वायरमेंट आहेत, ज्या क्वालिटीच्या गोष्टी अपेक्षित आहेत, जे आत्ता बाहेर चालू आहे त्या पद्धतीनं आम्हाला करून मिळावं एवढीच आमची भावना आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.